नमस्कार, Bhiwandi Vrutant मध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया Bhiwandi Vrutant टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे. भिवंडी तालुका आनगाव आदिवासी ग्रामस्थ मंडळ आनगाव आयोजित वर्ष तिसरे जागतिक आदिवासी दिवसाचे आयोजन, संयोजन, नियोजन ग्रामस्थ मंडळाचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीने भव्य दिव्य कार्यक्रम साजरा करण्यात आला. भव्य अशा रॅली मिरवणूक काढण्यात आली. मान्यवरांचा सत्कार, सांस्कृतिक कार्यक्रम, बचत गट महिला मंडळाचे महिलांचे सत्कार, नृत्य करणारे कलाकारांचा सत्कार. या प्रसंगी गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ महिला, युवक युवती मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ग्रामस्थ मंडळाचे पदाधिकारी ज्यांनी मेहनत घेऊन कार्यक्रम संपन्न केला. पदाधिकारी अध्यक्ष हरिश्चंद्र निसाळ, उपाध्यक्ष अजय मडवी, गायत्री गायकर, सचिव संतोष मडवी, खजिनदार किरण मस्कर, सल्लागार आवाटे सर, भगत सर, सदस्य गणेश निसाळ, नरेश पराड, गणेश शिलार, राजाराम पानसोळे, चंद्रकांत राऊत, कृष्णा गायकर, तेजस राऊत, रवींद्र जाधव, रामदास मस्कर, ओमकार मडवी, सुनील मडवी, अनिल मडवी, बाळू मडवी, जितेंद्र राऊत, जगदीश भोईटे, प्रदीप भोईर, महेश निसाळ व सूत्रसंचालन करणारे आपल्या कौशल्याने सादर करणारे गणेश जाधव सर या सर्वांच्या उपस्थितीने कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये संपन्न करण्यात आला.
पंढरी दुमदुमली पंढरी, पांडुरंग हरी तो पहा विटेवरी. आंबला हरी तो पहा विटेवरी. नामदेव नामात रंगला, संत तुका कीर्तनी दंगला. टाळ घेऊन करी, टाळ घेऊन करी, चला वारकरी तो पहा विटेवरी.
जोरदार टाळ्या होऊ द्या. जिल्हा परिषद शाळा कोळ्याचा पाडा बालकृष्णजी म्हस्कर यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत आणि सहर्ष स्वागत. बायका कांडत ना. रेडी. गीताचे बोल विंचू चावला आणि सादर करणार आहे आराध्या भूतकाडे. जोरदार टाळ्या होऊ द्या आराध्या. जोरदार टाळ्या होऊ द्या.
राजे आदिवासी दिनाच्या निमित्तानं माझ्या तमाम आदिवासी बांधवांना खूप खूप शुभेच्छा. आज 9 हा दिवस साजरा करण्याची घोषणा दिली. या आपण आदिवासी दिन गाजवतो. जय आदिवासी, जय आदिवासी.
जोरदार टाळ्या होऊ द्या.
सर्व बाल कलाकारांसाठी.
डोंगराचे पायाशी हाय आई तुझा माहेर, डोंगराचे पायाशी हाय आई तुझा माहेर. नाम आडवा डोंगर आईचा मंदिर, आडवा डोंगर माऊलीचा मंदिर. आई बसली कारले डोंगरा, आईला माझ्या कनाचा मान देऊ, आईला माझ्या डोऱ्याची नवस दोऱ्याची नवस.
सन्मान केला जातो.
नाही तुझं देऊल, आमचे कोली लोकांचा मान आई तुझं देऊल. या कोलीवाड्याची शान आई तुझं देऊल, कोली लोकांचा मान आई तुझं देऊल.
या कोलीवाड्याची शान आई तुझं देऊल, या कोलीवाड्याची शान आई तुझं देऊल.
समुद्राची देवी तू समुद्रातून आली, भक्तजनांचा उद्धार कराया देवी निघाली. समुद्रातून आली, भक्तजनांचा उद्धार कराया देवी निघाली. ठेवलं जीवदानी देवीचं नाव आई तुझं देऊल.
मारतीन कोली हाणल्यान गोली गचल जाऊ बाजारी. ए मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या चला ग पारू करतेस यो नखरा चल जाऊ बाजारी. नवा सारा जाऊ चल ग 15 लाख पार दर्याचे गेला जाऊ चल.
या सर्वांच्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित केलं जाते. एक सन्मान चिन्ह.
तसेच या कार्यक्रमासाठी शाळा समितीच्या अध्यक्षा सरिताताई, माता संघाच्या अध्यक्षा निकिताई, म्हणजे पालकांसुद्धा सहकार्य तेवढंच मोलाचं आहे.
कार्यक्रम सुद्धा चांगल्या प्रकारे पार पाडत असतो. तदनंतर पुढील गट बचत गट आहे, तो चांगल्या प्रकारे पार पाडत आहे. अनेक जणांनी चांगल्या प्रकारे देणगी देऊन सुद्धा चांगल्या प्रकारे या योगदान दिलं त्यांचं. पुढील बचत गट आहे माऊली बचत गट, माता गौरी बचत गट, माता. पुढील बचत गट आहे जय एकवीरा बचत गट, जय सहेली बचत गटासाठी सुद्धा जोरदार टाळ्या होऊ द्या. पुढील बचत गट आहे बचत गट राहिले असतील तर त्यांनी आपल्याला पुढील एक छोट
आदिवासी समाज अजूनही उपेक्षित जीवन जगत आहे. गरिबी, अज्ञान, आरोग्य अभाव, बेरोजगारी, अंधश्रद्धा अशा समस्यांनी आदिवासी बांधव ग्रासला आहे. त्यामुळे संयुक्त राष्ट्रसंघाच्या अशा लक्षात आले की आदिवासी समाजाच्या समस्या सोडविण्यासाठी 1994 पासून 9 ऑगस्ट हा आदिवासी समाजाच्या समस्या सोडविण्यासाठी 1994 पासून 9 ऑगस्ट हा.
तुझी ओढणी संभाळ, प्रेमाचं हे जाल मला करते या बेहाल.
प्राथमिक आरोग्य केंद्राचे कर्मचारी तसेच बोल आहेत ज्यांनी बनवून दिलं त्याच प्रकारे करतो आभार.
आता सर्वांचा हात याले सारे बापाचा आमचं आले आदिवासी बादल.
जोरदार टाळ्या होऊ द्या. जोरदार किशोर आपण या मंडळाचे जे सर्व आजचा हा आदिवासी ग्रामस्थ मंडळ आनगाव आयोजित 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन हा या ठिकाणी अध्यक्षाच्या वतीने या ठिकाणी असा संपला असं मी या ठिकाणी जाहीर करतो. धन्यवाद. जय आदिवासी.
गणेश सर, आज इथे आपण म्हणजे अँकरी उत्कृष्टपणे केलं, तर याबद्दल आपल्याला काय सांगायचं की आजचा एवढा मोठा जबरदस्त कार्यक्रम आपण आखीव रेखीवपणे सादर केला, त्याबद्दल आपण काय सांगताय?
सर्वप्रथम हा जो कार्यक्रम आहे तो जागतिक आदिवासी दिन, तर आमचे आदिवासी ग्रामस्थ मंडळ आनगाव आणि गावातील सर्व तरुण वर्ग तसेच महिला बचत गट यांच्या सर्वांच्या सहकार्याने आणि गेल्या एक महिन्यापासून ते या कार्यक्रमाची तयारी करतात. या सर्वांचा कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे पार पडला. तर हा कार्यक्रम या ठिकाणी आनगाव गावामध्ये साजरा करण्यामागचा एकच उद्देश आहे की आमच्या या सर्व पंचक्रोशीतील आदिवासी समाज हा एकत्र आला पाहिजे आणि या एकत्र येऊन या आमच्या आदिवासी समाजाच्या काही चालीरीती असतील, काही ज्या संस्कृती असतील, तसेच प्रकारे आदिवासी जे क्रांतिकारक आहेत त्यांचीसुद्धा सर्व आमच्या या आदिवासी समाजाला, तरुण वर्गाला माहिती झाली पाहिजे. आणि त्याचप्रकारे हे सर्व समाज बांधव एकत्र येऊन जर आमच्या आदिवासी समाजातील काही लोकांमध्ये किंवा काही विद्यार्थ्यांमध्ये, काही तरुण वर्गांमध्ये काही जरी समस्या असतील तर त्या समस्या सोडवण्याचं कार्यसुद्धा आमचे हे आदिवासी ग्रामस्थ मंडळ आनगाव यांचं एक उद्दिष्ट आहे आणि तेच उद्दिष्ट ठेवून आम्ही हा जागतिक आदिवासी दिन हा एक चांगल्या प्रकारे या ठिकाणी साजरा करतो. हे वर्ष तिसरे निश्चितच अशाच प्रकारे सर्व आमच्या पंचक्रोशीतील आदिवासी बांधव एकत्र येऊन अशाच प्रकारे हा आज जागतिक आदिवासी दिन दरवर्षी चांगल्या प्रकारे पार पाडू आणि आमच्या समाजातील काही ज्या अडीअडचणी असतील तर त्या सोडवण्याचा नक्कीच या आदिवासी ग्रामस्थ मंडळ आनगावच्या वतीने निश्चितच आम्ही सोडवण्याचा ते प्रयत्न करू. धन्यवाद.